नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्याही व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही नऊवारी साडी शिकवणार आहे. तर ही नऊवारी साडी शाही मस्तानी पॅटर्नमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे, बघू शकता. आणि याला मी हा पदर पण बनवला आहे, म्हणजे या साडीला हा पदर पण बनवला आहे. तर हा पदर कसा बनवला आहे, कसा लावला आहे आणि या साडीला प्लेट्स पण कशा दिल्या आहेत, अगदी सुरुवातीपासून तर पूर्ण साडी बनवेपर्यंत मी पूर्ण प्रॉपर हा व्हिडिओ म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आणि याची मापं, कटिंग आणि स्टिचिंग हे पण अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे. तर याआधी पण मी दोन व्हिडिओ अपलोड केले होते, तर ते कलश साडीचे होते. तर मला यावेळेला असं वाटलं की आपलं ट्रॅडिशनल लुक आपण का नाही दाखवावं. जर देवी कलशसाठी आपल्याला साडी शिवायची तर त्या देवीला आपण एखादी नऊवारी पण शिवून बघावी अशी माझी इच्छा होती. त्यामुळं मी ही साडी बनवण्याचा छान असा छोटासा प्रयत्न तुमच्यासमोर केला आहे. तर आता पूर्ण व्हिडिओ बघा, कसा वाटला त्याचं कमेंट्स करून पण मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणाला अजून आर्ट शिकायचे असतील, जसं तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्जला, तर त्यांनाही माझे आर्ट शिकता येतील आणि त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती जे बेल आयकॉन दिले आहे त्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आता माझे यापुढचे व्हिडिओ जे येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पण मी जसं लहान मुलींची नऊवारी साडी किंवा आपल्या लेडीजसाठीची नऊवारी साडी असं भरपूर काही मी शिकवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला माझे छान छान जे पुढे व्हिडिओ येणार आहेत ते बघायला भेटतील. आणि याआधी पण मी भरपूर व्हिडिओज अपलोड केले आहेत, तर ते व्हिडिओ म्हणजे जसं चौरंग कवर आहे, बॅकड्रॉप आहे, समई आसन आहे, केळीचे खणाचे पान आहे, तर असं भरपूर जे आपल्याला उपयोगात येईल अशा वस्तू मी बनवल्या आहेत. आता पुढे संक्रांत पण आहे, तर तुम्ही जर माझ्या आधीचे पण व्हिडिओ बघितले तर ते संक्रांतीला आपण बऱ्याच जणी जसं हे करतो, काय म्हणतात तर डेकोरेशन, त्या डेकोरेशनला उपयोगी म्हणून तुम्हाला बऱ्याचशा त्यातल्या गोष्टी पण उपयोगात येतील. तर अशा प्रकारे तुम्ही तेही व्हिडिओ बघू शकता. आणि आता काय करूयात आपण पुढे, मी कशी कटिंग दाखवली, स्टिचिंग कशी दाखवली हे बघूया. नऊवारी साडीसाठी आता पहिले आपल्याकडे जो कलश आहे त्याचा आपण माप घेऊयात. ही उंची झाली, तर या कलशाची उंची ही सात इंच आहे आणि याचा जो गोल आकार आहे त्याचं पण एक माप घेऊयात. तर याचा गोल आकार आहे तेरा इंच, म्हणजे सात बाय तेराचा हा येतोय, म्हणजे सात इंच उंची आणि तेरा इंचाचा गोल राऊंड. तर आपल्याला काय करायचं आहे, आता हा गोल राऊंड जो आहे हा तेरा इंचाचा आहे, तर याचे अर्धे म्हणजे साडेसहा इंचाचा इथं आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचा आहे. हा मी करून घेतलेला आहे इथनं असा.
पूर्ण चौकोन साडेसहा बाय साडेसहाचा करून घ्यायचा आहे. आता या कोपऱ्यावरती आपल्याला टेप धरायचा आहे, हा हलू द्यायचा नाहीये. तर आपल्याला काय करायचं आहे, आता इथे साडेसहा घेतलं, हा असा राऊंड आकारामध्ये आपल्याला इथे साडेसहा, परत इथे साडेसहा, असा पूर्ण अर्धा सर्कल आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. याला गोल असा आकार द्यायचा आहे. ठीक आहे, आता हा झाला अर्धा सर्कल. आता याला काय करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. हम्म. आता हा झालाय अर्धा सर्कल. आता हा जो कट करून घेतलेला राऊंड आहे, आता या राऊंडपासून आपल्याला जी आपण उंची घेतली होती कलशाची सात इंच, बरोबर, तर सात प्लस एक इंच आपल्याला मार्जिन ऍड करून इथनं उंची टाकायची आहे. तर मी इथे आठ इंच घेते, ठीक आहे, इथे आठ, आणि तशीच सेम या बाजूनी पण आपल्याला आठ इंच उंची टाकायची आहे. सात प्लस एक इंच म्हणजे आठ इंच. आता काय करायचंय, हे जे सर्कल आहे या सर्कलवरच असं टेप ठेवून ठेवून आपल्याला अर्धा सर्कल पूर्ण करायचं आहे. हा असा कंप्लीट करायचं इथपर्यंत, त्या टोकापर्यंत आठ आठ इंचावर आपल्याला हा अर्धा गोल तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता हा कट करून घ्यायचा आहे. आता हा असा आपला घेर तयार झाला आहे. हा साडीचा घेर आपण कागदावरती करून घेतला आहे तयार. तर आता याच मापाचा आपण जी साडी आता आपण वापरणार आहोत याच्यासाठी कलश नऊवारी जी आपण तयार करणार आहोत त्या साडीचं फॅब्रिक आणि अस्तर या मापावरती कट करून घ्यायचं आहे.
तर कलश नऊवारीसाठी मी हा कापड घेतलेला आहे. हा काठपदराचा कापड माझ्याकडे होता, पण आता काय होतं ना, हे अर्धा सर्कल असल्यामुळं आपले पूर्ण काठ आपले जेव्हा आपण कटिंग करतो त्यामध्ये येत नाही. म्हणजे जेव्हा आता मी जे कागदावर मी कटिंग केली होती फोल्डवर, तर मी ती फोल्डची कटिंग जी आहे ती अशीच या कापडावरती ठेवली. त्यावेळेला हा जो एवढा पोर्शन आहे काठाचा, हा काठाचा पोर्शन त्यामध्ये कमी पडतो. त्यामुळं मग मी काय केलं की पहिले प्लेन कापड जो होता हा पूर्ण हा अर्धा गोल कट करून घेतला आणि त्यानंतर जी साडीला काठ होते ते काठ मी यावरती वरून लावून घेतले आहेत आणि हे अस्तर घेतलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे अस्तर बरोबर यावरती ठेवायचं आहे आणि ही जी बाजू आहे, ही हा अर्धा गोल जो वरचा आहे तो इथपासनं आणि परत ही एक बाजू आणि ही खालची पूर्ण अर्धा गोल, ह्या तीन बाजू आपल्याला पहिले पाव इंचावरती स्टिच करून घ्यायच्या आहे. आणि ही बाजू जी ओपन आहे ही ओपनच ठेवायची आहे, कारण आपल्याला इथनं प-, कपडा पलटी करायचा आहे आणि हे अस्तर मग मागच्या बाजूला असं जाईल पलटी केल्यानंतर. अशा प्रकारे मी तीनही बाजू जोडून घेतलेल्या आहेत आणि कापड पलटी करून घेतलेला आहे. बघा अस्तर बॅक साईडला गेला आहे आणि ही बाजू ओपनच ठेवली आहे. तर आता काय करायचं आहे, ही जी नऊवारी साडी आहे ही मी तुम्हाला शाही मस्तानी पॅटर्नमध्ये शिकवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला या साडीवरती प्लेट्स टाकायचे आहेत. तर त्या प्लेट्ससाठी मी हा कापड घेतला आहे. तर हा कापड मी साडेआठ इंच उंची घेतली आहे. तर साडेआठ का, तर आता साडीची उंची तर आपली आठ इंच आहे, तर मी अर्धा इंच मार्जिन का वाढवली आहे, कारण जेव्हा आपण प्लेट्स टाकतो आणि या वरच्या भागाला जेव्हा त्या जोडतो त्यावेळेला आपला अर्धा इंच तिथे जी मार्जिन आपण वाढवली आहे ती इथे अर्धा इंच आपल्याला जोडण्यात जाते. त्यामुळं मी साडेआठ इंच घेतलं आहे आणि लांबीमध्ये मी अठ्ठावीस इंच घेतला आहे, अठ्ठावीस इंच. तर असा मी साडेआठ बाय अठ्ठावीस इंचाचा हा कापड घेतला आहे. तर आता काय करायचं आहे, याचं सेंटर काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी डायरेक्टलीच काढेल असं याचं सेंटर, सेम याचंच इथे वरती पण सेंटर काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती इथनं प्लेट्स टाकणं सुरू करायचे आहे. तर चला आपण आता प्लेट्स टाकून घेऊयात. टाकताना सगळ्यात पहिले काय करायचं आहे, हा जो सेंटर आपण काढला आहे यावरती हा जो कापड आहे हा असा ठेवायचा आहे आणि थोडा फोल्ड करायचा आहे. ठीक आहे, असा फोल्ड करून ठेवायचा आहे आणि याला पहिले मशीनवर एक शिलाई करून घ्यायची आहे अशी, हा जोडून घ्यायचा आहे पहिले यावरती आणि नंतर प्लेट्स टाकायचे आहेत.
तर अशा प्रकारे मी प्लेट्स टाकून घेतलेले आहे. याला पर्ल्स पिन लावून घेतले आहे जेणेकरून हे प्लेट्स हलायला नको. आता एकावर एक ह्या प्लेट्स तुम्हाला दिसतात आहे. आता काय करायचंय, पाव ते अर्धा इंचावर म्हणजे कमीत कमी अर्धा इंचावर तरी तुम्ही इथे शिलाई मारून घ्यायची आहे, ठीक आहे. आणि हा जो जास्तीचा कापड आहे हा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण ह्या प्लेट जोडून घेतलेल्या आहे वरच्या भागाला. तर आता काय करायचंय, आपल्याला याला पदर शिवायचा आहे. तर ही जागा जी आपण ओपन ठेवली होती ही त्याच्यासाठी ठेवली होती. तर मी काय केलंय, या काप ह्या जो कापड आहे त्याचेच मी हे काठ काढून घेतले आहे. तर ही जी पट्टी मी काढून घेतली आहे ही आहे बत्तीस इंचाची, बरोबर बत्तीस इंचाची पट्टी मी कट करून घेतलेली आहे, काठ काढून घेतले आहे. तर याला थोडासा कपडा जो होता तो मी राहू दिला जेणेकरून याला फोल्ड करून फिनिशिंग देऊन घेतली आहे याला. आता काय करायचं आहे, ही पट्टी इथे धरायची आहे आणि थोडीशी क्रॉसमध्ये इथे अशी फोल्ड करायची आहे, ठीक आहे. आता इथून आपल्याला ही पट्टी इथे न्यायची आहे, म्हणजे हा पदर होईल. पदर मी बारीकच घेतलाय, कारण काय होतं ना, आपण जर मोठा घेतला थोडा आणखी तर मग ह्या प्लेट्स दिसणार नाहीत आपल्या, त्यामुळे मी हा पदर बारीकच घेतलाय, म्हणजे जेवढं काठ आहे तेवढंच मी हा पदर घेतला आहे. तर आता काय करायचं, याला पहिले आता इथे जोडून घ्यायचं आहे आणि हे जोडल्यानंतर जो भाग आपण हा ओपन ठेवला आहे याला पण फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर एवढं आता आपण एवढं जोडून घेऊया आणि याला फिनिशिंग करूयात. तर अशा प्रकारे मी पदर जोडून घेतलेला आहे, बघू शकता हा इथनं, आणि याला पण फिनिशिंग दिली आहे. आता काय करायचं आपल्याला, हा जो आता शिवलेला भाग दिसतोय प्लेट्सचा, तर यावरती आपल्याला फिनिशिंग द्यायची आहे. तर त्या फिनिशिंगसाठी मी दोन इंचाची पट्टी कट केलेली आहे, याला अस्तर पण लावून घेतला आहे आणि चारी बाजूने शिलाई करून घेतली आहे. तर ही पट्टी आता रेडी आहे. आता काय करायचंय, याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे.
हे सेंटर मी काढून घेतलेलं आहे आणि हा आपला सर्कल दहा इंचाचा आहे, अर्धा सर्कल, तर याची मी पाच इंचच याची पण मी सेंटर काढून घेतलेलं आहे. आता बरोबर हे याचं सेंटर यावरती ठेवायचं आहे. याला पल्स पिन लावायची इथे आणि बरोबर पाव इंचावर इथे पूर्ण शिलाई इथपर्यंत मारून घ्यायची आहे. मग ती शिलाई दिल्यानंतर परत पलटी करून तिकडनी फिनिशिंग याला पूर्ण द्यायची आहे आणि मग नंतर काय होतं, ही पट्टी राहते, याला पण पूर्ण फिनिशिंग द्यायची आहे. तर मी जे फिनिशिंग आपल्याला करायची होती ती पूर्ण इथपर्यंत करून घेतली आहे, हे बघा मागून पण. आणि मग नंतर ही जी डो-, दोरी राहिली होती ही पण दोरी मी पूर्ण करून घेतलेली आहे आणि याला छानसे असे सुंदर मी लटकन बनवून घेतलेले आहेत. तर हे लटकन कसे बनवायचे याचा सुद्धा व्हिडिओ मी माझ्या Nishtha's Arts या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला अशा अशा डिझाईनमध्ये लटकन बनवायचे असेल तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता की मी हे लटकन कसे बनवले आहेत ते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली साडी ही नऊवारी साडी तयार झालेली आहे. तर आता मी काय केलं, याला मी हा फक्त पदर शिवला आहे. जर तुम्हाला याच्यासोबत म्हणजे आता हा पदर आहे, आता मी तुम्हाला दाखवणारच आहे ही कलशाला ही साडी घातल्यानंतर कशी दिसते हे मी तुम्हाला पुढे दाखवतेच आहे. पण त्याआधी जर आता तुम्हाला मी एक सांगायचं आहे, आता मी हा पदर शिवला आहे, पण या पदरसोबत जर तुम्हाला परत ओढणी पण हवी असेल तर मी मागचे जे दोन व्हिडिओ केलेले आहेत नऊवारी आपलं सॉरी कलश साडीचे, तर त्या दोन्ही कलश साडीमध्ये मी ओढणी कशी बनवायची ती सांगितली आहे. तर तुम्हाला याच्यासोबत जर ती ओढणी पण बनवायची असेल तर तुम्ही तिथे जाऊन मेजरमेंट्स बघू शकता आणि कशी बनवली आहे ते बघू शकता. तर आता मी ही कलशाला कशी दिसते ही साडी तुम्हाला दाखवणार आहे कलशाला लावून.